गावातले जवळपास पाच पन्नास लोक चिता पेटून घेणार आहेत. हा फक्त डेमो आहे. पाच पन्नास लोक चिता पेटून घेणार आहेत सातव्या दिवशी, म्हणजे दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी.
काय
आम्ही पंचवीस तारखेपासून सात दिवसापर्यंत म्हणजे येणाऱ्या दोन ऑक्टोबरला गांधी जयंती गांधी जयंतीच्या दिवशी आम्ही स्वतःची चिता पेटवून घेणार आहोत. भारत देश स्वतंत्र झालेला आहे आणि स्वातंत्र्य होऊन जवळपास पन्नास वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्त आम्हाला भारत देश स्वतंत्र झाला पण आमच्या गावाला स्वातंत्र्य मिळालेलं नाही. आमच्या गावातले दोनशे प्लस
आणि प्रशासन इतकं खोटं बोलते. अगोदर राजकीय लोकच खोटं बोलत होते असं वाटायचं, पण प्रशासन सुद्धा खोटं लेखी पत्र देऊन बोलते. हे पहिल्यांदा माझ्या जीवनात मी मी स्वतःहून बघितलेलं आहे.
पेक्षा जास्त सैनिक आहेत. आम्हाला ही आमच्या गावासाठी चिता पेटवून घेण्याची वेळ आलेली आहे असं आमचं मत आहे.
रस्त्याच्या मागणीसाठी लोहा तालुक्यातील वागदरवाडी येथील ग्रामस्थांनी पुन्हा आपले उपोषण सुरू केले आहे. आपण जर आपण आता आहोत लोहा तालुक्यातील वागदरवाडी येथे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी स्वतःची चिता रचून त्या चितेवर बसून या ठिकाणी अनोख्या पद्धतीचं आंदोलन जे आहे ते उपोषण आहे सुरू आहे. या ठिकाणी बारा दिवस अ, उपोषण त्यांनी केलेलं आहे या पहिले वेळेस, पण यावेळेस अ, वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी जे आहे ते आंदोलन सुरू केलेलं आहे. उपोषणकर्ते आपल्या सोबत आहेत, आंदोलनकर्ते आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगताल, या ठिकाणी बारा दिवस आपण पहिले उपोषण केलं, आता वेगळ्या पद्धतीचं उपोषण केले सुरू.
त्याच्या प्रशासनाने सी साहेबांनी बांधकाम विभागाच्या लेखी पत्र दिलं होतं आपल्याला की पंधरा दिवसात आपण काम चालू करू तुमचं. त्यानंतर मी त्यांना बऱ्याचदा पाठपुरावा पण केला. पंधरा दिवसाच्या नंतर मी त्यांना एक महिन्याच्या नंतर पुन्हा निवेदन देऊन त्याच प्रकारे स्वतःची चिता स्वतः पेटून घ्यायचं निवेदन दिलं, सात दिवस अमरण उपोषण करून. आणि आतापर्यंत आपल्या रस्त्याचा कुठलाच त्यांनी प्रश्न मार्गी लावलेला नाही. त्यामुळे हा शेवटचा पर्याय म्हणून निवडण्यात आलेला आहे. आणि प्रशासन इतकं खोटं बोलते. अगोदर राजकीय लोकच खोटं बोलत होते असं वाटायचं, पण प्रशासन सुद्धा खोटं लेखी पत्र देऊन बोलते. हे पहिल्यांदा माझ्या जीवनात मी मी स्वतःहून बघितलेलं आहे.
संबंधितांनी काय आपल्याला भेट दिली का उपोषणाला?
कुठल्याच संबंधितांनी भेट काहीच आश्वासन देण्यात आलेलं नाही.
काय आश्वासन देण्यात आलं का?
लेखी पत्र दिलं त्यांनी, एवढं मोठं खोटं बोलते, तर त्यांच्या आश्वासनाला आम्ही घेणारच नाही ना.
बरं, आता आपल्या मान्य अं, मागण्या मान्य नाही झाल्या तर आपण पुढचा काय भूमिका असणार आहे?
पुढची भूमिका सातव्या दिवशी चिता पेटून घेणार आहोत आमच्या आम्ही स्वतः. आणि एक- एकच चिता नाही, गावातले जवळपास पाच पन्नास लोक चिता पेटून घेणार आहेत. हा फक्त डेमो आहे. पाच पन्नास लोक चिता पेटून घेणार आहेत सातव्या दिवशी, म्हणजे दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या दिवशी.
काय अजून एक दुसरे युवक त्यांच्यासोबत बसलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. आता काय सांगताल, उपोषणाला बसलात, अनोख्या पद्धतीचं उपोषण करण्यात येत आहे.
आम्ही या गावच्या रोडसाठी उपोषणाला बसलेलो होतो पहिले बारा दिवस. त्यानंतर आणखीन बारा दिवसाच्या नंतर आम्हाला शासनानं बांधकाम विभागाने एक लेखी पत्र दिलं आणि उपोषण माघार घ्यायला लावली. त्यानंतर पंधरा दिवसाचा आम्हाला त्यांनी अवधी दिलेला होता, तो अवधी त्यांनी पूर्ण केला नाही. त्या परत आम्ही पंचवीस तारखेला गेल्या उपोषणाला बसण्याची वेळ पुन्हा आमच्यावर आलेली आहे आणि उपोषणाची वेळ आल्यामुळं आम्ही स्वतःची चिता रचून स्वतः पेटवून घेऊ असं त्या अधिकाऱ्याला आम्ही निवेदनामध्ये दिलेली माहिती आहे.
जर हे आमचं काम नाही झालं तर आम्ही पंचवीस तारखेपासून सात दिवसापर्यंत म्हणजे येणाऱ्या दोन ऑक्टोबरला गांधी जयंती गांधी जयंतीच्या दिवशी आम्ही स्वतःची चिता पेटवून घेणार आहोत. भारत देश स्वतंत्र झालेला आहे आणि स्वातंत्र्य होऊन जवळपास पन्नास वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्त आम्हाला भारत देश स्वतंत्र झाला पण आमच्या गावाला स्वातंत्र्य मिळालेलं नाही. आमच्या गावातले दोनशे प्लस पेक्षा जास्त सैनिक आहेत. आम्हाला ही आमच्या गावासाठी चिता पेटवून घेण्याची वेळ आलेली आहे असं आमचं मत आहे.
आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर सातव्या दिवशी गांधी जयंतीच्या दिवशी ही चिता अ, पेटून घेऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. लोह्यातून वेदांत कोंडावर, nanded.